हे बघा, ठाण्यामध्ये त्या दिवशी जो प्रसंग झाला, 18 वर्षाच्या खालच्या मुलं मुली आहेत, 18 वर्षाच्या वरची स्टुडंट आहेत, लाखो रुपये त्या मुलांकडनं ट्युशन क्लासेस आणि नोकरी एअर होस्टेसच्या लाखो रुपये घेतले जातात. अधिकृत युनिव्हर्सिटीचा कोर्स आहे नाही काही माहिती नाही. मुलं न्याय मागायला गेल्यानंतर त्यांच्यासोबत आमचे भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष संजय वाघुले, त्यांची मुलगी, त्या मुलांवरती अन्याय जो झाला त्याचा जाब विचारायला गेले होते. त्यावेळी त्या 18 वर्षाच्या खालच्या मुलींवरती गुन्हा दाखल करणं, 18 वर्षाच्या वरची काही असू द्या, ती स्टुडंट आहेत, न्याय मागत होते, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणं, संजयजी वाघुले त्यांची मुलगी त्याच्यावरती गुन्हा दाखल करणं हे योग्य नाही आहे. किरीट सोमय्या आज या ठिकाणी आलेले आहेत दाद मागण्याकरता. मी ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून त्या मुलांच्या बाजूनी आणि आमचे संजयजी वाघुले आहेत त्यांच्यासोबत या ठिकाणी जो जो काय झालेला प्रकार आहे, पोलिसांमार्फत केलेला आहे, तो चुकीचा आहे हे सांगण्याकरता मी स्वतः या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित राहिलेलो आहे.
ठाण्यामध्ये असे अनेक संस्था आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांची कुठे फसवणूक होते.
ठाण्यामध्ये, ठाणे शहराच्या जवळपास अनेक अशा काही शैक्षणिक संस्थांच्या नावावरती, विविध युनिव्हर्सिटीच्या नावावरती, कोर्सेसच्या नावावरती लाखो रुपये वसूल केले जातात, फी घेतली जाते आणि त्यानंतर ते कळतं की ते कोर्सेस खोटे आहेत, खोट्या युनिव्हर्सिटीज आहेत, मुलांच्या नावावर पैसे काढले जातात, लोन काढले जातात. ह्या चुकीच्या आहेत. शासनाला मी विनंती करतो ह्या सगळ्या अशा संस्थांवरती कारवाई करा म्हणून.
या संस्थेमध्ये महत्त्वाचं म्हणजे शासनाचा लोगो वापरण्यात आलेला आहे.
त्याचीसुद्धा चौकशी आपण करतोय. पोलिसांना आम्ही सांगितलेलं आहे स्किल डेव्हलपमेंटची परवानगी आहे का, मला वाटत नाही त्यांना स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटची परवानगी आहे. जरी परवानगी जरी असली तरी अशा पद्धतीने मुलांशी वागणं आणि मुलांवरती गुन्हे दाखल करणं योग्य नाही.
किरीट सोमय्यांनी सत्याग्रही मार्गाच्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. किरीट सोमय्यांनी सत्याग्रही मार्गाच्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. तुमच्या माध्यमातून किरीट सोमय्यांना काय आव्हान असेल?
हे बघा, किरीटजी पण न्याय मागण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. यापूर्वीसुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की त्या मुलांवरती गुन्हे काढा. संजयजी वाघुले त्यांची मुलगी आहे जी दाद मागण्याकरता गेलेली, त्यांच्यावरती गुन्हे जे आहे दाखल केले ते काढा. पण अद्यापपर्यंत पोलिसांची काही हालचाल दिसत नाही. शेवटी त्यांनी तो मार्ग स्वीकारलेला आहे.